नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय येवला नाशिकसाठी आपलं जे अडीच वर्षाच्या कागदी लिंबूचं म्हणजेच साई सरबती किंवा देशी लिंबू आपण जे म्हणतो त्या लिंबूच्या सहाशे रोपांचं जे लोडिंग चाललेलं आहे ते फायनल टप्प्यात आलेलं आहे. तर आता बघू शकतोय जवळजवळ चारशे रोपं झालेली आहेत आणि फक्त आता दोनशे रोपं आपली ही लोडिंग करायची शिल्लक राहिलेली आहेत. आणि मित्रांनो बघू शकतो आपण आता स्वतः इथं पार्टी अवेलेबल नाही आहे तरीसुद्धा आपण इथं स्वतः उभं राहून अशी सिलेक्टेड रोपं घेत आहोत. आणि जी अशी खराब रोपं जी बाजूला म्हणजे वीक, खराब मीन्स काय वेगळं काय नाही आहे, जी रोपं वीक आहेत, रोपं हललेली आहेत किंवा पिशवी बॅग फाटलेली असेल तर अशी ही रोपं आपण बाजूला काढलेली आहेत आणि सिलेक्टेड रोपं आपण ही घेत आहोत. आणि मित्रांनो बघू शकतो हा कागदी लिंबू म्हणजे आपल्याला पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं लावायची आहेत आणि आपल्याला हे दीड वर्षामध्येच आपल्याला याचं उत्पादन चालू होतं आहे. आता आपल्याकडं कागदी लिंबूबरोबरच आपल्याकडं मार्केट लिंबू आहे, त्यानंतर सर्व प्रकारची फळझाडं म्हणजे केशर आंबा असेल म्हणजे आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी काय, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये स्टार फ्रूट, लिची, आवाकेडो किंवा त्याचबरोबर अजून आपल्याकडं जाम असेल, कॉफीचे प्लांट्स, मसाल्याचे प्लांट्स असतील, तर असे जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे आपल्याकडं प्लांट्स अवेलेबल आहेत. आपली नर्सरी जी आहे ती महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे. रोपं घरपोच देणारी आणि रोपांच्या रोपं दिल्यानंतर त्याचबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन फ्री ऑफ कॉस्ट देणारी अशी आपली ही एकमेव नर्सरी आहे. आणि मित्रांनो आपल्याकडं भरपूर रेंजमध्ये प्लांट्स अवेलेबल असतात. कोणत्याही प्रकारचे प्लांटेशन करायचे असेल तर तुम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि रोपं बुकिंग केल्यानंतर चार ते आठ दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. आता साहेबांनी आठ दहा दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट केला होता, ऑनलाईन नंबर घेतला होता त्यांनी असा यूट्यूबवरून, आणि दोन दिवसापूर्वी बुकिंग झाल्यानंतर आज रोजी आपण ट्रान्सपोर्टची गाडी बघितली आणि लोडिंग केलेलं आहे. आता जवळजवळ सात टन माल हा लोडिंग आहे. त्याचबरोबर पवार साहेबांबरोबर आपण जे शरद कदम म्हणून आहेत त्यांचीसुद्धा आपण रोपं ह्या गाडीमध्ये लोड करतोय. आता ते जुने कस्टमर आहेत, येवल्यापासून काहीच अंतरावर त्यांचंसुद्धा लोकेशन आहे. एकाच ठिकाणी आपल्याला ही रोपं उतरायची आहे ट्रान्सपोर्टची गाडी असल्यामुळं. अदरवाईज आपण शंभर झाडं असली तरी आपण ही घरपोच देत असतो. ट्रान्सपोर्टच्या गाडीला आपल्याला काही रूल्स असतात, त्यामुळं आपण एकाच ठिकाणी ही रोपं देणार आहोत. आणि मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय जवान, जय किसान.